नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. लोकसभा निवडणुकीच्या तयारीनिमित्त शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी शिवसेना गटप्रमुखांचा मेळावा आयोजित केला होता. लेडीज बार, डान्स बार अशी जुनी ओळख असणारे मिराभाईंदर शहर स्वच्छ, सुंदर व खड्डेमुक्त करण्याचा निर्धार गटप्रमुखांच्या मेळाव्यात करण्यात आला.
मीरा भाईंदरच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा आज स्वर्गीय लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये आयोजित केलेला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ह्या शिबिराला सुरुवात झालेली आहे. अनेक वक्ते ह्या शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत आणि सहा वाजेपर्यंत हा हे शिबिर चालू होईल. प्रामुख्यानं महाराष्ट्रामधून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती देणारे आमचे नामदेवराव जाधव या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट कशी असावी याची माहिती आहे. ते आमचे सर्वांचे लाडके आणि प्रामुख्यानं सगळ्या यूथला आकर्षित करणारे असे दवेजी ह्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे आमचे ज्योतिताई वाघमारे आहेत. अनेक जे मान्यवर आहेत हे ह्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे. प्रामुख्याने मिराभाईंदर शहरामध्ये एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघात एकशे चारशे एकावन्न बूथ आहेत आणि एकशे शेहेचाळीस विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्तावीस बूथ आहेत. हे सगळे बूथ प्रमुख आमचे नेमून झालेले आहेत. त्या बूथ प्रमुखांच्या माध्यमातून प्रत्येकाला दहा पन्ना प्रमुख नेमून द्यायची जबाबदारी आजच्या ह्या मेळाव्यामध्ये आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर ही अशी एक डायरी त्यांना दिली जाणार आहे. ह्या डायरीच्या माध्यमातून त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत जे पन्ना प्रमुख नेमणार आहोत त्या पन्ना प्रमुखांच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये म्हणजे साधारणतः एक हजार जर मतदार असतील तर त्या एक हजार मतदारांमध्ये आम्ही असं समजतो की तीनशे घरं आहेत. तीनशे घरापैकी प्रत्येकाने किमान तीस घरं ही जाऊन भेट घेतली पाहिजे. त्याचबरोबर आदरणीय आमचे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे विचार आणि मिराभाईंदर शहरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून मी केलेली विकास कामं घराघरात पोहोचवायची आणि मतदारांना मतदान करण्यासाठी आकर्षित करायचं आणि त्यांना घेऊन यायचं बूथपर्यंत, ही जबाबदारी आजच्या गटप्रमुखांच्या मेळाव्यात आम्ही देतोय. मिराभाईंदर शहरामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून भविष्यामध्ये आम्हाला शिवसेनेला न्यायचं आहे आणि हा मिराभाईंदर शहर जे दोन हजार नऊ पूर्वी एक लेडीज बार, डान्स बारचं शहर म्हणून ओळखलं जायचं, आजही काही लोक त्याचं समर्थन करतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु हे मिराभाईंदर शहर स्वच्छ, सुंदर, पूर्ण खड्डे विरहित म्हणजे कॉन्क्रीट रस्ते ह्या शहरामध्ये आहेत. दोन हजार सत्तावीसचं लक्ष घेऊन आम्ही आज उतरलेलो आहोत आणि दोन हजार सत्तावीस साली जसं पूर्वी म्हणायचे की शांघायचं उदाहरण द्यायचे, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मिराभाईंदर शहराचं विकासाच्या बाबतीत उदाहरण घेऊन लोक पुढे जातील असं आम्हाला विश्वास आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हा गटप्रमुखांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.